नमाज पडायची नाही, कुराण वाचायचं नाही किंवा कुठल्या ईदची नमाज पडायची नाही किंवा दर्गामध्ये जायचं नाही किंवा कुठल्या आणखीन रिलिजियस काही घरात घडत असेल, पिरियड्स चालू असले तर लग्न नाही लावलं जात. त्या दिवशी लग्न असेल तर मग ठरलेलीच असेल तारीख आणि अचानक काही झालं तर किंवा काही गोळ्या घेणं वगैरे अशा मुली करतात गोष्टी, त्या सगळ्याच ह्याच्यात करतात. किंवा जसं पूजेला बसता येत नाही किंवा कुठले विधी करता येत नाही, तसं देवळात जात नाही, तसंच हा प्रकार आहे की नमाज वगैरे पढत नाहीत. आणि हे पूर्वीपासून सांगितलेलं असतं, नमाज पढायची नाही, कुराण वाचायचं नाही. त्याला का हे काही रिझन नाही आहे, त्याचं काही एक्सप्लेनेशन कोणी देत नाही. कारण मला ज्यांनी सांगितलेलं असतं त्यांना त्यांच्या कोणीतरी सांगितलेलं असतं आणि त्यांना त्यांच्या कोणीतरी सांगितलेलं असतं. म्हणजे हे पिढ्यानपिढ्या पास ऑन केलेली मौखिक नॉलेज असतं आणि त्याच्यानुसार सगळे वागत असतात. तसं केल्याने काय घडलं किंवा त्याच्यात काय चूक होतं आणि मोठं काहीतरी घडलं, त्याच्याने काहीतरी वाईट घटना घडली वगैरे, असं आपल्याकडे कुठला कार्यकारण भाव नाही आहे ह्याच्याबद्दल.